सोळा नोव्हेंबर या दिवशी मध्य रेल्वेच्या मुंबई मंडळातील तिन्ही रेल्वे मार्गांवर Mega Block असणार आहे. मध्य रेल्वेच्या सी एस एम टी ते विद्याविहार स्थानकांदरम्यान, हार्बर मार्गावरील वाशी ते पनवेल दरम्यान, तर पश्चिम रेल्वेच्या बोरिवली ते राम मंदिर स्थानकांदरम्यान पाच तासांचा जम्बो ब्लॉक असेल. पश्चिम रेल्वे मार्गावर बोरिवली ते राम मंदिर स्थानकादरम्यान अप जलद मार्गावर, तर राम मंदिर ते गोरेगाव स्थानकांदरम्यान डाऊन जलद मार्गावर दहा ते तीन वाजेपर्यंत Mega Block राहील. ब्लॉक दरम्यान अप जलद मार्गावरील लोकल बोरिवली ते अंधेरी स्थानकांदरम्यान धीम्या मार्गावरून जातील. डाऊन जलद मार्गावरील लोकल अंधेरी ते गोरेगाव दरम्यान डाऊन धीम्या मार्गावरून जातील. मध्य रेल्वेच्या सी एस एम टी ते विद्याविहार स्थानकांदरम्यान धीम्या मार्गावर दहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते तीन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत Mega Block असेल. ब्लॉक दरम्यान धीम्या मार्गावरील लोकल वाहतूक जलद मार्गावरून होईल. हार्बर मार्गावर वाशी ते पनवेल दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर अकरा वाजून पाच मिनिटांपासून ते दुपारी चार वाजून पाच मिनिटांपर्यंत ब्लॉक राहील. ब्लॉक कालावधीत सी एस एम टी ते बेलापूर आणि पनवेल अप आणि डाऊन लोकल सेवा तसेच ठाणे पनवेल लोकल सेवा बंद असेल.